पेण शहरातील फणसडोंगरी येथे राहणाऱ्या गणेश बाळू चुनारे या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलाची निर्घृण हत्त्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत फिर्यादी बाळू सीताराम चुनारे, वय पंचावन्न, राहणार फणस डोंगरी, अंबिका नगर पेण यांचा मुलगा गणेश चुनारे याची जानेवारी दहा रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपीने हत्त्या करून त्याचा मृतदेह आंबेडकर शाळा येथील झुडपात टाकून दिला असल्याचे आढळले. सूत्रांच्या माहितीनुसार गणेश चुनारे याची हत्त्या त्याच्याच मित्राने केली असल्याचे उघडकीस आले. दारूची नशा करण्यासाठी अनिरुद्ध किशोर कदम नावाच्या मित्राने गणेशकडे पैसे मागितले असता गणेशने पैसे देण्यास नकार दिल्याने ही हत्त्या झाली असल्याचे स्पष्ट झाले आहे. मयत गणेश बाळू चुनारे हा आंबेडकर नगर येथील शाळेत इयत्ता आठवी मध्ये शिकत होता. जानेवारी दहा रोजी गणेश हा सकाळी सात वाजता शाळेत गेला आणि अकरा वाजता शाळेतून परत आल्यानंतर जेवण करून गणेशची आई ज्या ठिकाणी बांगड्या विकण्याचा व्यवसाय करते त्या ठिकाणी आईसाठी डब्बा घेऊन गेला. मात्र गणेश रात्री नऊ वाजले तरी घरी परतला नाही म्हणून त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला. मात्र तो कुठेच सापडला नाही. दुसऱ्या दिवशी अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी गणेश याचा शोध घेत असताना वेदांत म्हात्रे याने गणेश याचा मृतदेह फणस डोंगरी येथील कासार तलावाजवळ पाहिला असल्याची माहिती दिली. गणेशचे वडील बाळू चुनारे यांना याची माहिती मिळताच त्यांनी वेदांत म्हात्रे यांच्या मोटारसायकलवरून घटनास्थळी गेले आणि तेथे असलेल्या झाडीझुडपात गणेश मयत अवस्थेत असलेला दिसला. त्याच्या डोक्यावर जबर मार बसला असून त्याच्या उजव्या कानाजवळून रक्त येत असल्याचे तसेच त्या ठिकाणी मोठी जखम झाली असल्याचे लक्षात आले. गणेश नियमित शाळेत जात नव्हता. तसेच त्याला व त्याच्या मित्रांना गुटखा तसेच गांजा चरस पिण्याची सवय होती. याच सवयीमुळे गणेशला आपल्या प्राणाला मुकावे लागले. गणेश याच्या हत्येची माहिती मिळताच रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक गजानन टोंपे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी घटनास्थळाला भेट देऊन गजानन टोंपे यांना या घटनेबाबत चौकशीचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस अधीक्षक गजानन टोंपे यांनी गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी सूत्र हलवायला सुरुवात केली. पोलिसांनी गणेश याच्या मित्रांकडे चौकशी केली तसेच या गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी पथक नेमण्यात आले. या चौकशीमध्ये गणेशचा मित्र अनिरुद्ध कदम हा अडकला. या हत्येची कबुली देत असताना अनिरुद्ध याने सांगितले की, मी आणि गणेश सोबत असताना मला नशा करण्यासाठी पैशांची गरज होती. मी गणेश याच्याकडे पैसे मागितले असता त्याने मला पैसे दिले नाही, म्हणून मी त्याला धक्का देऊन ढकलून दिले आणि झुडुपात पडला. त्या ठिकाणी त्याला लाकडाचा फटका लागून त्याचा मृत्यू झाला असावा असे सांगितले. याबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पेण पोलीस अधीक्षक गजानन टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास संदीप बागुल आणि इतर सहकारी करीत आहेत. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.